नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या अस्सल शेतकरी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, मी दशरथ सायकर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे आपल्या अस्सल शेतकरी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सर्वप्रथम आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिनाच्याच मुहूर्तावर व्हिडिओ काढण्याचं एक विशेष कारण आहे. तर मित्रांनो, आपण आज सर्वत्र घोषणा ऐकल्या असत्या, जय जवान जय किसान. तर मित्रांनो, जय जवान जय किसान हे आपणही लहान ज्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेस आपण घोषणा देत होतो. तर मित्रांनो, एक खास आज शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ काढायचं मी ठरवलं, कारण ज्यावेळेस आपण घोषणा देतो जय जवान जय किसान, तर खरंच आपला किसान हा समृद्ध आणि त्याच्या मालाला तो मालाचा भाव बाजारभाव ठरवण्याचे त्याला जे स्वातंत्र्य आहे, हा स्वातंत्र्याचा जो दिवस आहे त्याच्यामुळेच हा खास शेतकऱ्यांसाठी आणि विशेष करून जास्तीत जास्त तरुण शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पाहावा, कारण शेतकऱ्यांची कशी फसवणूक केली जाते ह्यात सर्वसामान्य जे ग्राहक असतात त्यांचा ह्यात कोणताही रोल नसतो, किंवा शेतकरी जे माल पिकवतो तो बाजारपेठेमध्ये नेतो, पण जी मधली जी आर्थिक उलाढाल होती ह्याच्यामध्ये कसा शेतकऱ्यांकडून कमी रेटमध्ये माल खरेदी करून तो ग्राहकांपर्यंत कशा जास्त दराने विकला जातो हे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, ह्या व्हिडिओमुळं जास्तीत जास्त तरुण शेतकऱ्यांपर्यंत एक माझा म्हणजे मी एक प्रामाणिकपणाने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. मी बी तरुण शेतकरी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास अजून तुमच्या मित्रांना पाठवा. तर मित्रांनो, हे द्राक्ष आमचे स्वतःचीच आहे. तर मित्रांनो, आज द्राक्षीचा रेट म्हणजे अजून आमची काढायला नाही आलेली, ज्या आजूबाजूला चालू आहे त्यांचं मी सांगतो. तर आज शेतकऱ्याच्या द्राक्षाला व्यापारी 25 ते 30 रुपये किलोच्या दरम्यान खरेदी करतो. तर मित्रांनो, 25 ते 30 रुपये खरेदी. तर मित्रांनो, तुम्ही ग्राहक जे मोठमोठे पुण्या, मुंबई किंवा अन्य मोठ्या दुसऱ्या स्टेटमध्ये जे शेतकरी पुत्रच असतात, ते बी कामानिमित्त किंवा नोकरीनिमित्त बाहेर राहिलेले असतात, ते बी शेतकऱ्या त्यांना पूर्ण जाणीव असते. तर मित्रांनो, हा जर आपल्याकडून 25 रुपयाने बाजारभावाप्रमाणे जर खरेदी केली तर पुढं ते ते 70 ते 80 रुपये किलोने विकतात. तर मित्रांनो, ते म्हणतात की आम्हाला माणिक चमन व्हरायटी जमत नाही, आम्हाला फक्त SSNच लागते, अनुष्काच लागते. तर मित्रांनो, जे सर्वसामान्य शेतकरी किंवा ग्राहक असतात त्यांना माहीत असतं का माणिक चमन आणि SSN ह्यातील फरक त्यांना कळतो का? हेच मला एक शेतकऱ्यांना हा संदेश पोहोचवायचा आहे तो व्हिडिओद्वारे, की ज्यावेळेस आपण खरेदी करतो त्यावेळेस आपल्याला म्हणतात व्यापारी की हा तुमचा माल चलत नाही, पुढं मार्केटमध्ये चलत नाही. तर मित्रांनो, ज्यावेळेस व्यापारी आणि विशेष करून द्राक्ष बागायतदारांनी बी हा व्हिडिओ पाहावा की जेणेकरून त्यांच्या बी डोक्यात थोडे चक्र वळवळत्यान. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण 25 रुपयाने आपले माणिक चमन दिली आणि समजा 40 रुपयाने SSN दिली, तर मित्रांनो ज्यावेळेस संध्याकाळी गाडी लोड केली जाते त्यावेळेस ह्या शेतकऱ्यांकडून 30 कॅरेट काढतात, दुसऱ्या शेतकऱ्यांचे 30 कॅरेट आणि तिसऱ्या शेतकऱ्यांचे 30 कॅरेट आणि ते टोटल SSN नावाने सप्लायर्स करतात. म्हणजे ज्यावेळेस 25चा रेट माणिक चमनचा घेतलेला असतो तो SSN म्हणजे 15 रुपयाचा किलो मागं डिफरन्स व्यापारी काही न करता, 1 रुपयाचाही काबड कष्ट न करता आराममध्ये कमवून निघतो. तर मित्रांनो, माझे तरुण शेतकऱ्यांना आणि विशेष करून द्राक्ष बागायतदारांना एक कळकळीची विनंती आहे, हात जोडून तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो की आपण ज्यावेळेस आपला माल व्यापाऱ्याला देतो त्यावेळेस कुणीही कमी दराने माल देऊ नका. माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला की कमी दरामध्ये कारणच नाही, पटला तर घे नाही तर हो बाहेर. आपण काय करतो, आला शेतकरी या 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 व्यापारी साहेब या, आणि मग तो काय करतो, त्यांची 3 ते 4 जणांची टीम असते मित्रांनो. मी त्यांचं गेल्या वर्षी पूर्ण त्यांचा अभ्यास केला आणि नंतरच मी व्हिडिओ तयार करतो मित्रांनो. त्यांचे 5 ते 6 जणांची टीम असते. हा व्यापारी नाही बरोबर, तो नाही वो नाही सच, वो ऐसा वो ऐसा बोल के जाते. आणि संध्याकाळी मित्रांनो ते एकाच रूममध्ये राहायला असतात. फक्त किती 1-2-4 तासाचं लबाड बोलायचं आहे त्यांना. अहो 2-4 तासाचं लबाड बोलून ती लाखो रुपये कमावतात आणि आपण वर्षभर ह्या शेतीमध्ये कष्ट करून आपण शेवटी आपल्याला काय भेटतं, आपल्या औषधाचा खर्चसुद्धा निघत नाही. मित्रांनो ध्यानात घ्या तुम्ही शेतकरी मित्रांनो, विशेष करून तरुण शेतकऱ्यांनो तुम्ही ध्यानात घ्या, आपल्या औषधाचाही खर्च निघत नाही. आपण टोटल आपण डब घायला आपल्याकडं मग नंतर सावकाराचं कर्ज होतं, नंतर बँकेचं लोन असतं आपल्याकडं, आपलं तेही फिटत नाही. आपण नंतर स्वतःहूनच आपण आपल्या पायावर कुऱ्हाडी मारून घेतो मित्रांनो. त्यामुळं मित्रांनो कमी रेटमध्ये अजिबात देऊ नका माल. मित्रांनो, गेल्या वर्षी आमची 26 रुपयांनी माणिक चमन नेले. आम्हाला काय म्हणली की माणिक चमन चलत नाही. बरं ठीक आहे म्हणलं, आता गेल्या वर्षी ठीक आहे. आणि एंडिंगला आमच्या शेजारचा प्लॉट माणिक चमनच 78 रुपये किलोनी कसं चालला हो त्यांना? नाही नाही, त्यावेळेस त्यांना कसं चालला तो प्लॉट कसा चालला 78 रुपये किलोनी? मग ही मित्रांनो ही तपा होते. आता दुधाचा बी प्रश्न तोच आहे. दूध आपल्याकडून 24, 25, 26 रुपयांनी खरेदी केलं जातं. आज दूध ज्यावेळेस ग्राहक दुकानात दूध घ्यायला जातो त्यावेळेस ते दुकानदाराशी म्हणतो का की 50 रुपयाला अर्धा लिटर दूध, 1 लिटर, सॉरी 1 लिटर दूध आहे. तर मित्रांनो तिथं आपण म्हणू शकतो का की नाही मी 45 रुपये देणार आहे, वरचे 5 रुपये देणार नाही. तो दुकानदार काय म्हणतो, पटलं तर घ्या नाही तर जावा. तसंही मित्रांनो आपण जर शेतकऱ्यांनी एकी ठेवली तर मित्रांनो कोणतीही गोष्ट अशक्य नाही. माझी कळकळीची आणि सर्वांना हात जोडून विनंती मित्रांनो, कमी रेटमध्ये अजिबात माल देऊ नका. हे आपल्याकडं फक्त 2-4 महिने येतात, गोड बोलून आपल्याला थोका लावतात. त्याच्यामुळं मित्रांनो, तरुण मित्रांनो जागे व्हा. आपण वर्षभर कष्ट केलेलं असतं, आपण रात्र बनत नाही, दिवस म्हणत नाही, कंटिन्यू आपण ह्यामध्ये स्वतःला झोकून दिलेलं असतं. तर मित्रांनो ह्याच्यामुळं ना ही मधली जी लांडगी आहेत ना कुत्री, ती मध्ये पोसून निघतात. आपण वर्षभर काबाड कष्ट करून रात्रीचे औषधं खतं हे सोडून आपण अक्षरशः घायाळ होतो, आपण डबघाईला येतो, आपली आर्थिक परिस्थिती पूर्णपणे कोलमडली गेलेली असती. तर त्यासाठी मित्रांनो कुणीही माझे हात जोडून परत अनेकदा मी तुमच्या हात जोडून विनंती करतो की मित्रांनो कमी रेटमध्ये कुणीही माल देऊ नका. कारण आता ज्यावेळेस आपले मार्च, एप्रिल, मे 3 महिन्यात आपला माल भरपूर प्रमाणात शेतकऱ्याचा माल द्राक्षे म्हणजे द्यायला येते. द्राक्षेचंच नाही, कोणता बी माल कमी रेटमध्ये द्यायचे कारणच नाही. द्यायचं आहे ना ग्राहकांना आपण, माझं तर म्हणणं आहे की आता शेतकऱ्यांनी थेट माल आहे ना तो ग्राहकांपर्यंतच पोच केला पाहिजेत. हे मधले जे व्यापारी दलाल आहेत ना त्यांना काट मारला पाहिजेत. आणि असे गावातील 2-4 ठराविक तरुण शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजेत आणि गावातल्या शेतकऱ्यांनी बी त्यांना सपोर्ट दिला पाहिजेत. त्यांनीच स्वतःचा माल स्वतःच बाजारपेठमध्ये कसा नेता येईल ह्याची जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजेत, की जेणेकरून मधला जो ट्रान्सपोर्टचा खर्च 1 रुपया 2 रुपये येईल.
पण बाकीचं जी व्यापारी एका किलो मागं 15 आणि 20 रुपये कमावतो ना तो मित्रांनो. आणि ह्यात एक असं आहे मित्रांनो की व्यापारी ज्या वेळेस व्यापारी असतो गुजरातचा किंवा बाहेरच्या, म्हणजे बाहेरच्या राज्यातलाच व्यापारी असतो, तो काय करतो आपल्या गावातले ना एक दोन अशी 2-3 हिरं शोधून काढतो आणि त्यांना हाताशी धरतो आणि त्यांना काय म्हणतो की मी तुम्हाला ह्या बागामागं 2 रुपये कमिशन देतो, मला स्वस्तामध्ये बाग दी. मग हिताले टंगळे काय करतात माहिती आहे का, या ना आम्ही आहे द्या, ह्याच्या पुढं जात नाही तुमचा माल, त्याच्या पुढं जात नाही. आणि मग ह्याच्यामुळं काय होतं, ह्या टगांना भेटतं कमिशन आणि ही मग ही आपण शेतकरी जर सर्वसामान्य शेतकरी ना हे असेच मरतो. आता नवीन असा नियम चालू झाला आहे की मध्ये आता ही चक्र त्यांना 2 रुपये कमिशन द्यायला ती काय इथं पाण्यात घालायला आलती का रात्रीची? हां, त्याच्यामुळं मित्रांनो इथून पुढं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ना माल आहे ना तो स्वतःच मार्केटमध्ये पोच केला पाहिजेत. तिथं भलं 30 रुपयाचा 35 रुपयाने का जायना, पण ह्यामधल्या कुत्र्यांना तर आता हे करायचं ना. कांद्याची बी तीच स्थिती. परत आपण तरकारीची आज काय अवस्था आहे हो मित्रांनो, किंवा दुधाचा असेल, दूध शेतकऱ्यांकडून 25-26 रुपयाने खरेदी केलं जातं आणि ग्राहकांना ते 50 रुपये लिटरप्रमाणे दिलं जातं. तर मधलं 25 रुपये गेले कुठं? बरं, ट्रान्सपोर्टचा खर्च आपण 5 रुपये धरू, त्यांचं जे काय प्रक्रिया करत असतील त्याचे 5 रुपये एका लिटर मागं धरू, तर मधले अजून 15 रुपये गेले कुठं? हे सर्वसामान्यांच्या. आणि ह्याच्यामुळं काय होतंय मित्रांनो, काही दिवसातच शेतकरी पूर्णपणे डबघायला येणार आहे. हे असं जर चालू राहिलं ना तर आता आमच्यासारखे तरुण शेतकऱ्यांना काय वाटतं, आता शेतीत काय राहिलेलं नाही. मग आम्ही काय करतो, एखादा छोटा मोठा उद्योग किंवा काय शेतकरी, तरुण शेतकरी पुणे, मुंबई अशा ठिकाणी ह्याच्यापेक्षा तिथं 500 रुपये भेटतात ना, ते रोजंदारीत चांगलेत, ह्याच्यात काय आता परवडत नाही, असे शेतकरी आता विचार करायला लागलेत. मित्रांनो, असंच जर चालू राहिलं ना तर पुढल्या 3 वर्षात आपला कृषीप्रधान देश आता तर नाहीच, पहिला होता, म्हणजे कधी आमचे वडील आजोबा त्यांच्या काळात कृषीप्रधान देश होता. आता कृषीप्रधान देश म्हणण्याच्या आपल्याला अजिबात हक्कसुद्धा राहणार नाही. आता पूर्ण व्यापारी राज.
ह्याच्यामुळं माझे हात जोडून तुम्हाला एकदा पुन्हा एकदा विनंती की शेतकरी मित्रांनो, आपण आपण आपलीच आणि आपल्या शेजारच्या शेतकऱ्यांची टीम करून स्वतःचा माल स्वतःच मार्केटमध्ये कसा नेता येईल ह्याची आपण 100% प्रयत्न केला पाहिजेत. तर मित्रांनो, मी थांबतो, धन्यवाद. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटद्वारे नक्की सांगा आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत कसा पोहोचवला जाईल ह्याचा तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.